गाडी खाली जायची.
बंद कर. सुकणार कधी आता? पाऊस पडला तर सुकताना कठीण आहे.
नाही नाही, बारीक फोडायची, फोडताना बारीक फोडायची, ती लादीवरती घालायची, पटकन सुकते.
हां हां. लादीवर म्हणजे ह्याच्या सिमेंटच्या लादीवर.
हां, ती पटकन सुकतात.
हां, मग लवकर सुकतील.
हो, गरम होती लादी ना.
हां हां हां.
आमच्या खळ्यात ती लादी आहे, आमच्या खळ्यात आम्ही बारीक करून घाल.
हो, कोकमाचे रेट पण वाढलेत ना?
हो, चारशे रुपये किलो झाले आहेत.
हो, गेल्या. हॅलो. कोकम, आमसूल हे तर कोकणचं वैभव. कोकणातल्या कोणत्याही ताटात सोलकढी तुम्हाला दिसणारच, त्याशिवाय ते ताट अपुरच. आणि ही सोलकढी बनवली जाते या कोकमांपासून. तर यावर्षी रातांब्याचं पीक बरंचसं कमी आलेलं आहे आणि रातांब्याचे पीक कमी आल्यामुळे कोकमाचेही दर बरेचसे वाढलेले दिसतात. या पार्श्वभूमीवर आज मात्र आचरा पारवाडीत वेगळं दृश्य मला दिसलं की तिथल्या झाडाला, एकाच झाडाला एवढे सारे रातांबे लागलेले आहेत आणि तिकडचीच एक शेतकरी आहेत, ते ते रातांबे पाडायचं काम करत आहेत.
हम्म.
ते बघून मी थांबले आणि रातांबे गोळा करायला गेले त्यांच्यासोबत.
हम्म, दिसत. इकडे बघ.
त्यांचा परिवार, त्यांची पत्नी, त्यांचा मुलगासुद्धा या कामामध्ये त्यांना खूप मदत करत आहेत. आणि हे बघितल्यावर असं वाटलं, अरे वा किती छान, हे रातांबे पण किती छान आहे, टपोरे लाल. आणि कितीतरी रातांबे जमिनीवर पडलेले होते.
बंद कर.
त्यांनाच नंतर थोडीशी माहिती विचारली की सध्याचं हे कोकमचं पीक कमी का आलंय किंवा पुढे काय होणार आहे या संदर्भात.
हॅलो.
यावर्षी मला सुद्धा कोकम घेताना खूप कष्ट पडले. बऱ्याच ठिकाणी कोकमं मिळालीच नाही ज्या ठिकाणी मी घेत होते दरवर्षी तिथे. त्यानंतर हडीमध्ये काही ठिकाणी कोकमं विचारली, तिथे पण नव्हती. एका घरात मात्र तीनशे रुपये किलोने मी कोकमं घेतलीत, परंतु आत्तासुद्धा दर चारशे रुपये किलोपर्यंत गेलेला मी ऐकते आहे. या पार्श्वभूमीवर हे सगळी जी रातांबे पडलेले आहेत, मला तर असं वाटते सगळे घेऊन जावेत आणि आपणही शिकावं कोकम करायला.
मग लवकर करता आली नाही. यंदा रतांबे उशिरा पिकले आणि पातळ होते, त्याच्यामुळे कोकमं करता आली नाही. आता पाऊस पडला लवकर, त्याच्यामुळे रतांब्याचं राहून गेलं. आता आम्ही आता सुरुवात करत आहोत.
आत्ता सुरुवात करणार आणि सुकणार कधी? आता पाऊस पडला तर सुकताना कठीण आहे.
नाही नाही, बारीक फोडायची, तोडताना बारीक फोडायची, ती आणि लादीवरती घालायची, पटकन सुकते.
हां. हां. लादीवर म्हणजे ह्याच्या सिमेंटची लादीवर?
हां, ती पटकन सुकतात.
हां, मग लवकर सुकतील.
हो, गरम होती लादी ना.
हां. हां, हां.
आमच्या घरात ती लादी आहे, आमच्या घरात आम्ही बारीक करून घालतो.
हो, कोकमाचे रेट पण वाढलेत ना?
हो, चारशे रुपये किलो झाले आहेत.
हो, गेल्या वर्षी दीडशे रुपये दोनशे रुपये पर्यंत होती.
नाही, यंदा कसं हेच झालं नाही ना कोकमाचं पीकच.
पीक आलं नाही, उशिराने आलं ना हे?
हो, आणि यंदा पाऊस जास्त पडला सुरुवातीला.
हां. पुढच्या वर्षीचा काय अंदाज आहे? भरपूर पीक येईल का आणि कोकम स्वस्त होतील असं वाटतंय?
चढलेला भाव उतरत नाही.
अंदाज अंदाज चढलेला भाव
भाव उतरत नाही, कमी नाही होत, वाढत जातं पण कमी नाही होत.
हो.
आणि लोक आता करायला बघत नाही ना, कष्ट करायला बघत नाही. लोकांची मानसिकता तर बदलली आहे.
हां. बऱ्याच ठिकाणी अशी झाडं असतील ना ह्या आचरा पारवाडीत?
खूप आहेत, भरपूर आहेत लोक तिथे.
मग आचरा पारवाडीतली जेवढी झाडं आहेत त्यांची मालक आहेत ते करतात का कोकम अशी?
नाही, कोण नाही करत.
मग आता ही अशी पडून जाणार.
हे पण आमची नाही आहेत, दुसऱ्याची घेतली आहे.
तुम्ही दुसऱ्याची विकत घेत. हां. बरं.
म्हणजे विकत नाही, त्यांनी आम्हाला काढायला सांगितले, करत नाही.
हां.
मग ते बोलले तुम्ही करा म्हणून.
हो, नाहीतरी फुकट जाणार ना पावसात हे.
आणि हो.
आणि शेवटी श्रम पण आवश्यक आहे.
हो,
मध्ये बुडवायचं.
हां.
हा, असे तीन वेळा.
त्याने लागूळ लागला पद्धती कोकम तयार होणार
हा,
त्याला आगूळ म्हणतात.
ना.
म्हणजे हे फोडल्यानंतर जो रस येईल तो बाजूला ठेवायचा आणि सुकवायची आणि परत तो आगूळ त्याला लावायचा, परत
आगळ बाजूला पूर्ण ताण
लावायचं, तीन वेळा
सुकवायची, परत त्याला लावायचा.
परत असे तीन वेळा लावायचं.
लावायचं. हो.
मग कोकमच्या म्हणजे टिकतात खूप खूप, म्हणजे दोन वर्षात जातात, दोन तीन वर्ष कोकम टिकतात
हां, टिकण्यासाठी लावलं पाहिजे ना.
टिकण्यात.
हो.
कारण मीठ टाकतो ना, मिठामुळे घट्ट होतात ना त्याच्या, आणि मिठामुळे कीड वगैरे पडत ना.
हं. हं.
अरे देवा, आणि घेऊन जा आणि टाकून या.
पिशवीपेक्षा टपूक नाही तयारी.
हा, टप होता टॉवेल आणलेला.
मग टपात
तुमचं नाव काय?
रुपेश परब.
ओके.